पंतप्रधान नरेंद्र मोदी 19 तारखेला Nagpur आत मुक्कामी असणार आहेत. 19 तारखेला पंतप्रधान मोदींची Wardha लोकसभा मतदारसंघात संध्याकाळी 5 वाजता सभा होईल. या सभेनंतर पंतप्रधान मोदी Nagpur आतील राजभवनामध्ये मुक्कामी असतील. Nagpur आतून पंतप्रधान मोदी नांदेडमध्ये प्रचारासाठी रवाना होतील. नांदेडमध्ये सकाळी 10 वाजता प्रचार सभा आहे, तर परभणीत दुपारी 12 वाजता मोदींची सभा आहे. अधिकचे अपडेट जाणून घेऊ, रजत वशिष्ठ आपल्यासोबत आहे. रजत, पंतप्रधान नरेंद्र मोदींचा हा दौरा कसा असेल?
उद्या पंतप्रधान नरेंद्र मोदी पूर्व विदर्भामध्ये जो एक Wardha लोकसभा मतदारसंघ आहे त्या ठिकाणी प्रचारसभा घेण्यासाठी येत आहेत. संध्याकाळी 5 वाजता Wardha जिल्ह्यातील तळेगाव या ठिकाणी त्यांची प्रचारसभा होणार आहे आणि या प्रचार सभेनंतर रात्री पंतप्रधान Nagpur मध्ये मुक्कामी राहणार आहे. Nagpur मध्ये राज्यपाल यांचा शासकीय निवास म्हणून राजभवन आहे आणि राजभवनमध्येच पंतप्रधान मुक्कामी राहतील अशी माहिती जी आहे ते प्रशासकीय सूत्रांकडून मिळत आहे. मात्र निवडणुकीच्या काळामध्ये पंतप्रधान या ठिकाणी ज्या अर्थी मुक्कामी राहत आहेत तर नक्कीच राजकीय खलबतं पण त्या अनुषंगाने होण्याची शक्यता आहे. त्यामुळे पंतप्रधान Nagpur आत मुक्कामी असताना राज्यातील महायुतीचे जे सर्व महत्त्वाचे नेते आहेत ते Nagpur आत येऊन किंवा Nagpur आत थांबून पंतप्रधानांची भेट घेतात का, तो एक महत्त्वाचा प्रश्न राहील. आणि पंतप्रधान इथून इथे राहून महाराष्ट्राच्या, कारण महाराष्ट्रामध्ये उद्यापासून निवडणुकीला सुरुवात होत आहे. 48 मतदारसंघांपैकी फक्त 5 मतदारसंघ उद्या मतदान करणार आहे. मात्र पुढील जे 43 मतदारसंघ आहे त्या संदर्भात काही रणनीती इथे त्याच्यावर चर्चा होते का हे पाहण्यासारखं असणार आहे. निवडणुकीच्या काळामध्ये जर पंतप्रधान Nagpur आत थांबत असतील तर नक्कीच त्यामागे काही ना काही कारणं असतील आणि त्याच अनुषंगाने उद्या त्यांचा जो इथला मुक्काम आहे तो चर्चेत राहण्याची शक्यता आहे.
रजत, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.